प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे A Maloji Bhosale, B Sambhaji Bhosale, C Sayaji Bhosale, D Babaji Bhosale. तुमचे उत्तर आहे ए मालोजी भोसले. प्रश्न दुसरा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या साली झाला? तुमचे ऑप्शन आहे ए सोळाशे त्र्याऐंशी, बी सोळाशे ऐंशी, सी सोळाशे पंचावन्न, डी सोळाशे तीस. तुमचे उत्तर आहे डी सोळाशे तीस. प्रश्न तिसरा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए चेतक, बी बादल, सी विश्वास, डी पवन. तुमचे उत्तर आहे सी विश्वास. प्रश्न चौथा, गड आला पण सिंह गेला यात सिंह कोणाला म्हणतात? तुमचे ऑप्शन आहे A Jiva Mahale, B Tanaji Malusare, C Kondaji Parbhat, D Shiva Kashid. तुमचे उत्तर आहे बी तानाजी मालुसरे. प्रश्न पाचवा, शिवरायांनी सर्वात अगोदर कोणता किल्ला जिंकला होता? तुमचे ऑप्शन आहे A Torna, B Rajgad, C Janjira, D Lohagad. तुमचे उत्तर आहे ए तोरणा. तुमचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे A Tulja, B Jagdamba, C Bhavani, D शस्त्र. तुमचे उत्तर आहे सी भवानी. तुमचा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे A Saibai, B Soyarabai, C Putalabai, D Yesubai.
तुमचे उत्तर आहे डी येसुबाई. तुमचा प्रश्न आहे, महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? तुमचा ऑप्शन आहे ए सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, बी चौदा एप्रिल सोळाशे ऐंशी, सी एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. तुमचा उत्तर आहे ए सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. तुमचा प्रश्न आहे, जिजामाता कोणत्या घराण्यातील होत्या? तुमचे ऑप्शन आहे A Bhosale, B Nimbalkar, C More, D Jadhav. तुमचे उत्तर आहे डी जाधव. तुमचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना किती पत्नी होत्या? तुमचे ऑप्शन आहे ए सात, बी पाच, सी आठ, डी तीन. तुमचे उत्तर आहे सी आठ. तुमचे प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? तुमचा ऑप्शन आहे A Torna, B Purandar, C Shivneri, D Panhala. तुमचे उत्तर आहे बी पुरंदर. तुमचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती लग्न केले? तुमचे ऑप्शन आहे ए सहा, बी आठ, सी दोन, डी चार. तुमचे उत्तर आहे बी आठ. तुमचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? तुमचे ऑप्शन आहे A Sangamner, B Pavankhind, C Panipat, D यापैकी नाही.
तुमचे उत्तर आहे ए संगमनेर. तुमचा प्रश्न आहे, शिवरायांच्या पाऊलखुणा कोणत्या किल्ल्यावर आहेत? तुमचे ऑप्शन आहे A Sindhudurg, B Vijaydurg, C Rajgad, D Janjira. तुमचे उत्तर आहे ए सिंधुदुर्ग. तुमचा प्रश्न आहे, कोंढाणा या किल्ल्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असे? तुमचे ऑप्शन आहे A Pratapgad, B Purandar, C Sinhagad, D Rajgad. तुमचे उत्तर आहे सी सिंहगड. तुमचे प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या मराठा घराण्याशी संबंधित होते? तुमचे ऑप्शन आहे A Shinde, B Bhosale, C Holkar, D Gaikwad. तुमचे उत्तर आहे बी भोसले. तुमचे प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? तुमचे ऑप्शन आहे A Torna, B Raigad, C Pratapgad, D Sinhagad. तुमचे उत्तर आहे ए तोरणा. तुमचा प्रश्न आहे, शिवरायांनी कोणत्या तहात मुघलांना तेवीस किल्ले दिली होती? तुमचे ऑप्शन आहे ए तोरणा तह, बी दिल्ली तह, सी वारणा तह, डी पुरंदर तह. तुमचे उत्तर आहे डी पुरंदर तह. तुमचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांना एकूण किती मुली होत्या? तुमचे ऑप्शन आहे ए दोन, बी पाच, सी चार, डी तीन.
तुमचे उत्तर आहे बी पाच. तुमचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी स्वराज्य कोठे स्थापन केले? तुमचे ऑप्शन आहे ए मध्य प्रदेशात, बी कर्नाटकात, सी गुजरात, डी महाराष्ट्रात. तुमचे उत्तर आहे डी महाराष्ट्रात. तुमचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु कोणाला मानतात? तुमचे ऑप्शन आहे ए समर्थ रामदास, बी संत एकनाथ, डी संत ज्ञानेश्वर, सी संत नामदेव. तुमचे उत्तर आहे ए समर्थ रामदास.